शिवणी रसुलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे जिल्हा परिषद आदर्श शाळेतील विद्यार्थ्यांनी अनुभवली आदर्श निवडणूक प्रक्रिया. उद्याचे भावी मतदार म्हणून निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे पार पडते याचा परिपूर्ण अनुभव नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवणी रसुलापूर जिल्हा परिषद आदर्श शाळेत प्रत्यक्षरित्या घेता आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कुमुदिनी वावगे मॅडम यांनी हा सुंदर व कौतुकास्पद उपक्रम राबविला. जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक आदर्श शाळा शिवणी रसुलापूर येथे सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस शैक्षणिक क्षेत्राच्या शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक पार पडली. सर्व विद्यार्थ्यांना ईव्हीएम मशीनचा अभ्यास व्हावा, ईव्हीएम मशीनवर मतदान कशाप्रकारे केले जाते याची माहिती व्हावी, तसेच लोकशाही बळकट होण्यासाठी होणारे मतदान कसे घेतले जाते याची प्रत्यक्ष माहिती व्हावी म्हणून आज प्रत्यक्ष मोबाईल ॲपचा वापर करून ईव्हीएमद्वारेच शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीकरिता उमेदवाराचे अर्ज भरणे, अर्ज मागे घेणे, प्रत्यक्ष चिन्हाचे वाटप करणे, प्रचार करणे अधिक सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आल्या. सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये आवडीने भाग घेऊन आपले मतदान केले. शाळेतील विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ईव्हीएम मशीनवर मतदान केल्यामुळे त्यांच्यामध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले व प्रत्यक्ष होणारी निवडणूक प्रक्रिया विद्यार्थ्यांना अनुभवास मिळाली. निवडणुकीमध्ये विजयी सर्व उमेदवारांचे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कुमुदिनी वावगे मॅडम यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत घेण्यात आले. तसेच निवडून आलेल्या सर्व उमेदवारांमधून शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका यांचे सहकार्य लाभले.
Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा Mk digital news Maharashtra चॅनलला.